हॅलो गाईज, कोणाकोणाला नमकीन आवडते? तर चला या फटाफट नमकीन खायला. हा आहे कुरमुऱ्यांचा चिवडा, खूप छान. आणि माझे मिस्टर इकडे खात आहेत वेफर. तर चला, आमची तयारी चालू आहे की जेवण काय बनवायचं. तर मराठी मूवीज लावलेली आहे, मराठी पिक्चर, आणि दोघं मिळून आम्ही पिक्चर बघतोय. तर आज माझे मिस्टरसुद्धा कुठे गेलेले नाहीत आणि मलासुद्धा काही काम नव्हतं, त्याच्यामुळे आज घरातलीच कामं आवरून घ्यायची आहेत. तर विचार चाललेला आहे जेवायला दुपारचं काय बनवायचं. तर मी सकाळी तर चपाती भाजी बनवलेली आहेच, तर म्हटलं आता दुपारच्या जेवणात काय बनवायचं. तर डाळ बनवायची आहे आज छान तिखट. तर माझे मिस्टर म्हणाले की ती तिखट डाळ बनव आणि भात, बस, मी बाकीचं बघते. बाकीचं बघते म्हणजे त्यांचं ते असे म्हणाले की भजी वगैरे मी बनवते त्याच्यासोबत छान अशी तिखट तिखट. तर ठीक आहे म्हटलं, मी माझं आवरून घेते आणि मग मशीनवर बसते. मला मशीनचं काम आहे थोडं, 4-5 साड्या फॉल लावायच्या आहेत. म्हटलं ते पण होऊन जाईल, कारण छोटूला यायला खूप टाईम आहे. तर इकडे पाहू शकताय माझं जेवण एक एक साईडला आहे आणि एकीकडे मी माझं मशीनचंसुद्धा काम आवरून घेते, कारण माझ्या 4-5 साड्या फॉल लावायच्या आहेत. तर म्हटलं तेही काम होऊन जाईल. तर माझे मिस्टर लागलेले आहेत किचनमध्ये कामाला, <coughs> भजीची तयारी करतात. इकडे पाहू शकते छान अशी भजी मॅरिनेट करून घेतलेली आहे त्यांनी, छान मिक्स केलेली आहे बेसनमध्ये. आणि मी काही अजिबात हात लावलेला नाही, त्यांनी स्वतःनीच केलेलं आहे. त्यांना आवड आहे भजीची वगैरे बनवायची, चिकन वगैरे ते बनवतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे कुकच आहेत, कारण आमचं चायनीज सेंटर आहे, त्याच्यामध्ये ते सगळंच बनवतात. तर इकडे ना सासूबाईंनी दिली होती आलूवडी, तर ती फ्राय केली. तेल गरम झालेलं होतं खूप, त्याच्यामुळे ते काळं झालं. आणि इथे पाहू शकते गरमागरम छान अशी मिरची आणि हे जेवण सगळं रेडी झालं आहे. कसं वाटलं जेवण, आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते सुद्धा सांगा मला लाईक शेअर कमेंट करून. तर इकडे पाहू शकते जेवण घेतलं जेवायला आणि छोटे सरकार आलेले आहेत, त्याचं 1:30चा टाईम ठरलेला आहे. तर जेवण इकडं घेतलेलं आहे आणि छोटे सरकार आलेत. <coughs> तर कसे थकलेसारखे आलेले आहेत पाहू शकते उन्हामध्ये. मॅग ठेवली जागेवरती आणि आता इकडे ID ठेवणार आणि इकडे सरकार बसणार खुर्चीमध्ये आणि बोलणार की मम्मी सॉक्स काढ. तर त्याला सॉक्स काढायला इतकं कंटाळा येतो ना, तुम्हाला सांगते खरंच खूपच. का माहिती आहे का, कारण दिवसभर घातलेले असतात ना, तर त्याचा वास येतो, ते त्याला बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळे तो सॉक्स काढायला मलाच सांगतो, मम्मी पहिले सॉक्स काढ. त्याला ते सॉक्सची एवढी घाण वाटते ना, कधी कधी तो बोलतो मी सॉक्स घालतच नाही. तर चला, तो पण फ्रेश होऊन आलेला आहे आणि हे आहे आमचं जेवण सगळं रेडी झालेलं आहे. तर अचानक माझ्या जाऊबाई म्हणाल्या आपण गावात जायचं का. तर गावात जायचं होतं एक छोटं चिमुकल्याला भेटायला, तर एका बालाला बघायला जायचं होतं. तर मी गावातल्याच आमच्या <clears throat> शेजारच्या दुकानामधून घेतलेलं आहे छोटं मोठं थोडंसं खाऊ.
आणि बाजारात काही गेली नव्हती. तर म्हटलं चला बिस्किट पुडे घेऊया आपण आलं आलं किंवा काय घेऊया दुकानातून. तर मी छान असं दुकानामधून घेतलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत गावात. तर इकडे पाहू शकते किती गोड वासरू आहेत, दोन छान गोड वासरू आहेत आणि तिकडे आहेत गाई म्हशी सर्व. तर हे आहे गावाकडचं वातावरण. कसं वाटते नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा मला. हे आहे आमचं गाव. तर आम्ही खालीच राहतो रोडच्या बाजूला आणि हे आहे वरती गाव. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.